शाळेच्या फीच्या वादातून पालकाला बेदम मारहाण करून जीव घेण्याची धक्कादायक घटना परभणीच्या पूर्णा तालुक्यातील हट्टा येथील हायटेक निवासी शाळेमध्ये घडली आहे. उकळद गावातील वारकरी संप्रदायाचे कीर्तनकार जगन्नाथ हेंडगे यांना शाळेचे संस्थाचालक प्रभाकर चव्हाण आणि त्यांच्या पत्नीनं मारहाण केल्यानं त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पूर्णा पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. जगन्नाथ हेंडगे यांनी आपली तिसरी शिकणारी मुलगी पल्लवी हेंडगे हिचा काही दिवसांपूर्वी सदर शाळेमध्ये प्रवेश घेतला होता. मात्र तिथे नको वाटत असल्यामुळे टी सी काढण्यासाठी शाळेत संपर्क साधला. मुलीला गावातील शाळेत शिकवण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी प्रवेशावेळी दिलेली रक्कम परत मागितली. यावरून संस्थाचालक चव्हाण यांनी उलट उर्वरित फीची मागणी केली. यातून वाद वाढला आणि चव्हाण दाम्पत्यानं हेंडगे यांना बेदम मारहाण केली. गंभीर जखमी झालेल्या हेंडगे यांना परभणीच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांचं शवविच्छेदन करून उकळद येथे अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत.